गाजराचा हलवा तर करायचा आहे, पण गाजर किसण्याचा कंटाळा येतो. गाजर किसताना हात फार दुखतो, वेळही खूप लागतो. मग आता करायचं काय? तर आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा हा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत झटपट तयार होणारा गाजराचा हलवा. आणि आता तुम्हाला कितीही प्रमाणात गाजराचा हलवा करायचा असेल तर अजिबात त्रास होणार नाही, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अशी ट्रिक सांगणार आहे जी ट्रिक वापरल्याने तुमचा गाजर किसण्याचा त्रास 100% कमी होणार आहे आणि कितीही प्रमाणात गाजर असेल तरी तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे गाजर घेतलेले आहेत. हे गाजर 750 ग्राम आहेत. गाजर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. तर मी संपूर्ण गाजर अशा पद्धतीने सोलून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे की मी संपूर्ण गाजर सोलून घेतलेले आहे आणि याच्यावरची साल मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर हे किसणीने गाजर किसून घेतले तर फारच जास्त वेळ लागतो, हातही खूप दुखतो आणि जास्त प्रमाणात करायचं असेल तर मग तर कंटाळा येतो. म्हणून त्यासाठी हे काम आपलं सोपं व्हावं यासाठी मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. ती ट्रिक मी पुढे सांगणारच आहे, पण मी या पद्धतीने अर्धे गाजर मी किसून घेतलेले आहेत. आता ती ट्रिक अशी आहे की आपल्याला इथे गाजर कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे आपल्याला गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी संपूर्ण गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून याला आपल्याला बारीक करायचं आहे. पण बारीक करताना प्रिकॉशन हे घ्यायचं आहे की हे आपल्याला पल्स मोडवरच चालू बंद करून याचा किस करायचा आहे. जर तुम्ही एकसारखं फिरवाल तर हे खूप जास्त बारीक होईल आणि याची पेस्ट तयार होईल आणि ती गाजराची पेस्ट आपल्याला नको आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला गाजराचा किस करायचा आहे. पल्स मोडवर चालू बंद करूनच करायचं आहे, तेव्हाच हा गाजराचा किस अशा पद्धतीने छान व्यवस्थित तयार होतो. तर अशा प्रकारे ही ट्रिक वापरून मी इथे हा गाजराचा किस तयार करून घेतलेला आहे आणि इथे संपूर्ण गाजराचा किस तयार करून झालेला आहे.
आता इकडे एका कढईमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि याच्यामध्ये हा संपूर्ण गाजराचा किस आपल्याला घालून घ्यायचा आहे. हा गाजराचा किस तुपामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि तुम्ही जेवढा जास्त वेळ याला तुपामध्ये परताल तेवढी गाजराच्या हलव्याची चव खूप छान लागेल. म्हणून आपल्याला हा गाजराचा किस या तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे आणि तुपामध्ये परतून घ्यायला याला कमीत कमी आपल्याला 8 ते 10 मिनिटं लागणार आहेत. तर याला मी तुपामध्ये आता व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यातलं पाणीही आटलेलं आहे. ही प्रोसेस आपल्याला इथे मीडियम टू लो फ्लेमवरच करायची आहे. खूप हाय फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर गाजर खाली तळायला लागण्याची शक्यता असते. आता यात घालून घ्यायचं आपल्याला दूध. तुम्ही इथे दुधाऐवजी खवाही घालू शकता. खवा घातल्यानेही याला चव खूप छान येते, पण मी आज दुधाचाच वापर करणार आहे. दूध घातल्यानेही खूप छान चव येते. आता इथे आपल्याला 1 ते 1.5 कप इतकं दूध घालायचं आहे. दूध मी इथे अंदाजानेच घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे 2-3 मिनिट दूध घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांमध्ये यातलं दूध हे आटलं जातं आणि आता तुम्ही इथे बघू शकता की यातलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता यात आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. तर यात मी साखर 1 वाटी घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. तुम्हाला किती गोड हवंय त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर ऍडजस्ट करू शकता. आता ही साखर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ही साखर मेल्ट होतपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर साखर मेल्ट झाल्यानंतर हे मिश्रण अजूनही पातळ होत जातं. तर आता इथे साखर मेल्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यात घालून घ्यायचे आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रुट्स. तर याच्यामध्ये मी काजू आणि बदाम घालून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात ड्रायफ्रुट्स घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी यात वेलची पावडर घातलेली आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ किसून घालायची आहे. जायफळ किसून घालायची म्हणजे याच्यामध्ये स्वाद छान उतरतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 चमचा साजूक तूप. तर साजूक तूप 1 चमचा वरून घालायचं म्हणजे याला चवही छान येते आणि हलव्याला शायनिंगही छान येते. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपला गाजराचा हलवा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर एकदा ही ट्रिक वापरून गाजराचा हलवा तुम्ही नक्की करून बघा. झटपट बनवून तयार होतो आणि चवीलाही फार अप्रतिम असा लागतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.